और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका तरुणीला तिच्याच राहत्या घरात घुसून तिघांनी शिवीगाळ करून विनयभंगाचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. पीडित तरुणी बाहेरून घरी परतल्यानंतर काही इसम हातात काठ्या आणि लोखंडी रॉड घेऊन तिच्या बिल्डिंग खाली आले. काही वेळात आठ ते दहा जणांनी तिच्या घरासमोर गर्दी केली आणि त्यातील तीन जण धनंजय कडू, जिग्नेश ठाकूर आणि गणेश कडू घरात घुसले. त्यांनी घरातील टीव्ही आणि भिंतीचं नुकसान केलं. त्यानंतर महिलेवर दडपशाही करून तिचा भाऊ कुठे आहे याची माहिती विचारत विनयभंगाचा प्रयत्न केला. महिला आरडाओरड करू लागल्यावर शेजारी मदतीसाठी धावले, मात्र आरोपींनी त्यांना देखील धमकावलं. शेवटी आरोपींचा एक मित्र पोलीस येण्याची शक्यता सांगून त्यांना घेऊन निघून गेला. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी घरी येत होते. ॲक्च्युली मी ना रील्स काढायला गेलेली होती, तर रील्स काढण्यावरून मी घरी आले. मला काहीच माहिती नाही घरी काय चालू आहे काय नाही. मी घरी आले, माझा फ्रेंड मला इथे सोडला गाडीवर आणि त्या साईडला गणपती मंदिर, इथे खूप सारी गर्दी चालू होती. तर मी माझी माझी इथे घरी आली, बाहेर आली तर बाहेर खूप सारी पब्लिक गेली आणि ना एक पोरगा ना कोणतरी बोलला की ही सुमितची बहीण आहे करून, ही ति इथेच राहते. तर मी घरात आली पाच मिनिटांनंतर, सहा वीसला मी घरी आले, साडेसहाला मी घरात बसली आणि डायरेक्टली सगळे पोरं झुंडचे झुंड घरात आले, डायरेक्टली दगड वगैरे फेकले, मला घाणघाण शिव्या दिल्या. ही महारंडी, अख्खे गाववालेचे गाववाले पोरं होते, धनंजय कडू करून एक पोरगा आणि जिग्नेश जिग्नेश करून एक पोरगा, हे सगळे आले बाहेर आणि डायरेक्टली मला दगड वगैरे मारला, मला घाणघाण शिव्या द्यायला लागले. मी काय केलं, मी त्यांना बोलली पण दादा मी काहीच नाही केलं, तरीसुद्धा ते लोक माझ्यावर दगड वगैरे मारफेक करत होते.
घरात काय काय नुकसान केलं त्यांनी?
घरात त्यांनी टी व्ही फोडली, पंखा फोडला आणि मी वाचली कारण मी मध्ये आली म्हणून, नाहीतर मी मध्ये आली तेव्हा टी व्ही मी साईडला झाले तर टी व्हीला दगड लागला, खूप मोठा दगड होता त्याच्या हातात.
बरं. काय घडलं नेमकं त्यानंतर?
त्याच्यानंतर त्यांना ते दगड वगैरे लवकर लवकर त्यांनी दगड वगैरे मारले, घाणघाण शिव्या दिल्या. तर त्यांना कोणीतरी बोललं की चल इकडून लवकर, नाही तर पोलीस लोक येतील आणि ही एक मुलगी आहे, आपण हिला घाणघाण शिव्या दिल्या. तर ते पळाले आणि त्याच्यानंतर माझे फ्रेंड्स लोक आले. मी खूप घाबरलेली होती, मला काहीच कळत नव्हतं मी काय करू काय नाही. अख्ख्या घरात तोडफोड केलेली होती. तर माझे फ्रेंड्स लोक आले, त्यांनी मला पाणी वगैरे दिलं, मग पोलीस लोक आले, मग ते सगळे निघून गेलेले होते, पळून गेलेले होते आणि मला घाणघाण बोलले. तर मी पोलिसांना एकच बोलते की मला मी एक मुलगी आहे, मला माझ्यावर त्यांनी असला अत्याचार नव्हता करायला पाहिजे होता. आणि माझा भाऊ माझा भाऊ नऊ दिवसपासून आधी आधी माझ्या मामावर यांनी केला, त्याच्यानंतर माझ्या मम्मी यांना हे सगळे बोलतात लेडीज लेडीज, आमचेच बुद्धिस्ट लोक राहून गाववाल्यांची साईड घेऊन बोलतात की हे माझे मम्मी आणि हे सगळे की हे फालतू लोक आहेत असं आमच्यावर बोलतात हे वगैरे सगळे. तर हे सगळं होऊन पण हे डायरेक्टली घरात घुसून मारतायत, हे चांगलं नाही आहे. आणि मी त्यांचं काहीच केलेलं नाही तरी सुद्धा त्यांनी माझ्यासोबत असा अत्याचार केला.
ठीक आहे, पोलिसांकडे तुमची काय मागणी आहे?
मी पोलिसांना एकच बोलते की तुम्ही दोघांकडनं लढा, एकाच नका तुम्ही घेऊ, तुम्ही दोघांकडनं लढा. असं नाही की ते पैसे देऊन करतील असं नाही, जे सही आहे तिथंच लढा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.